आपल्याला कमेंट आलती बरं का, कटर केलेला वैरण कटर केलेला एक व्हिडिओ बनवा. तर कसं आहे माहिती आहे का, कोवळी वैरण असली ना हाय अशी घातली मी शेळ्या चांगलं खाते, त्या बुडकं बुडकं राखते त्या, त्या राखलं म्हणजे कटर करून म्हशीला गाईला घालायला येते. पण आज काय झाली होती, निबार होती वैरण, मग निबार वैरणची जरा जास्त धाटं राखते ती, त्यामुळे म्हटलं चला त्यांना कटर करून घालूया. कटर करून बघते कशी खाते कशी दाखवते.
पाठीमागच्या होतो मी.
कटर करून पण कसली भारी खाते बघ आमची शेळी, पेक्षा जास्त एकदम मस्त खाते ती बरं का. कवळी वरण कटर केली ना त्या जरा पाणी आल्यावर येते आणि मग ती वली झाल्यासारखी होते वैरण, त्यामुळे खात नाही. म्हणून कवळी वैरण हाय अशी टाकते आणि जरा निबार असली का मग हे अशी टाकते. ह्यात पण दानकी तेल फोडून खाते ती. दाखव सगळं का
टाकी टाकी.
लेकी पाट लागल्या आणि आई पुढं हाय, लेकी पाट लागल्या. बांधायला लागतंय की अरे कुठे संग बांधा की, आणि तेवढीच वैरण तिला.
राहू दे. त्यात जर बंद कर.
अहो मी बोकडा प्रती झाली
भांडते जरा कमीच करून घाल, कोंबड्या कटकट नाही.
कोंबड्या कॅरेटातले नाही ते इतकं टपातली इतकं
हम्म, बस बस.
हे असं टपात नाही, हे कॅरेटात लय भारी वैरण खाते बरं का शेरड. एका एका शेळीला एक एक कॅरेट बांधायचं, वला असा चारा घालायला ह्याला नाही की बांधायला तर.
खुर्चीवर ठेव, खुर्चीवर ठेव इकडं. खुर्चीवर ठेव.
हा पालतं करतोय लगेच.
हा, ते ठेव. लई बुडक्यात ठेवू नको तिथं.
हा हे तर ठेवायला लागतंय वा.
ते कासरा थटून आणि पडतंय ते.
तुम्हाला काय बोकड लगेच पायानं ओढून घेऊन पडतंय. आणि कुठे हे कोंबड्या पटकन काय पाहिजे त्या.
ते जाळी
असं कॅरेटातनं जर वैरण घातली ना छान खाते त्या, कोंबड्यांना इसकटायला येत नाही, शेळ्या पण व्यवस्थित खाते त्या आणि आपल्याला पण त्रास होत नाही. म्हणजे उगाच वैरण सांडले मात्र झालं नाच झालं असलं काय सुद्धा होत नाही. त्यांना तिथं वय ह्याच्यात घातलंय, काय म्हणायचं, दावण, दावणमध्ये ह्या पिल्लासने घातलंय, पिल्लांना दावणमध्ये सवय लागल्या, दावणमध्ये घातल्यावरच चांगलं खाते बरं का आमची पिल्ले, सगळं खाते ती. आणि ह्यातलं पाला पाला खाण्याऐवजी का म्हणजे जी काटकं असते ती, म्हणजे ती दांडकी असते ती ना धाट, ते धाट धाट आधी खाते ती, म्हणजे ती त्यांना कुरकुर मोड मोडायला तोडा काय ते तोंडात फोडायला चांगलं लागतंय वाटतं, ते खाते ते. आणि नंतर मग पाला खाते, शेवटी पाला खाते. त्यामुळं ह्यो माणूस जवळ असल्यावर तेवढं खात नाही, माणूस नसल्यावर खातो. ह्या हरभऱ्यात बुसकट लय भारी खाते बरं का, लय छान खाता हरभऱ्यात बुसकट. जेव्हा हरभऱ्यात बुसकट असतो तेव्हा ह्याचं पोट टुम होतंय. आणि असले पण खाते वैरण, ते चांगलं खाते. बोकड आमचं वैरण बिरण खायला चांगलं आहे बरं का. आणि ह्यांचं चाललंय वरडायचं, ह्यांना आता पाहिजे झाले दूध, आणि दुधासाठी वरडायला लागली ते, दुधासाठी यांचं वरडायचं चालू आहे. अजून आता संध्याकाळी झाले, संध्याकाळी म्हणजे आता झाले धाराचा टाइम, धारातून काढायचं. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. आज काय माहिती भीती नाही, फक्त आपण चाऱ्याचा व्हिडिओ केला. पाडी पण खायला लागल्या. पाडी कशी आमची सांगा बरं का, छान आहे पाडी. आले त्या कमेंटला पाडी चांगली आहे म्हणून, तरी पण म्हणलं आणखी. आणि ह्या तिघी एकत्र खायला लागले त्या. ही काळी शिळी आहे आणि ही शिळी काय इकली आहे बरं का, एकल्या तर त्यांनी नेतात का नाही माहीत नाही अजून, पण हाय चांगले. आणि हे ह्यांचं खायचं चालू आहे. असं छान खाते ते बरं का वैरण ह्या टपातनं म्हणून. फक्त शेळ्या जरा चांगल्या अवलादीच्या पाहिजे त्या, त्या पाय घालायला नाही पाहिजे त्या. आमच्या शेळ्या निम्म्याला कडू आहे त्या, पाय घालते त्या आणि निम्म्या चांगल्या आहे त्या. ती तांबडी मोठी शेळी आहे ना, तिला कॅरेटमध्येच वैरण ठेवायला पाहिजे, ती असल्यात खायच्या लायकीची नाही, लगेच पाय घालून इसकटून मोकळी होत्या. आणि आणखी दोन शेळ्या आहेत त्या पाठीमागं बांधते त्या, आणि त्यांना वैरण पण पाठीमागच टाकल्या. तर असू द्या, कटर करून वैरण शेळ्या चांगलं खाते त्या. आणि वापसा असल्यावर आम्ही असं कटर, मग वापसा नसल्यावर, वापसा म्हणजे पाऊस नसल्या का नाही असं बारीक करून घालतोय. आणि पाऊस नसल्यावर हाय असं इसकटतोय, म्हणजे कसं मोकळं रान असते, वाळलं रान असते, ते शेळ्याने खाल्लं आणि तुडवलं तरी पण ती वैरण लगेच काही वास मारत नाही. ती वैरण नंतर बारीक करून घालायला मोठ्या गुरांना चालत्या, मोठ्या गुरांना म्हणजे म्हशीला गायांना चालत्या. त्यामुळं हाय असं टाकतो. शेळ्यांना कसं हाय असं टाकल्यावर जर खायला आवडतं, पण निबार असलेली वैरण टाकून मग ते आपलं नुकसान होते. वैरण नीट खात नाही, ते नाचून नाचून मात्र करते तिले. कवळं असलं ना व्यवस्थित खाते ते, सगळे दानकी बिनकी फोडून खाते ते. त्यामुळं कवळे असल्यावर वैरण टाकते हाय असं नाही, निबार असल्यावर असं कटर करून घालते. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असलेले ने सपोर्ट करा. आमचं साहेब उभा राहिल्यात काम करायला, चला बास करा तुमचं नाटक, <laughs> कामाला लागा म्हणून थांबल्या. तर.